नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक तीनशे ब्याण्णव. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की प्रशासनात भ्रष्टाचार जिकडे तिकडे पसरला आहे. अशाच नेहमीच लोकांकडून तक्रारी येत असतात. पैसे दिल्याशिवाय कुठे काम होत नाही असं एक अनेक समाजातले लोकांचं म्हणणं असतं आणि त्यामुळे सर्वच काही अधिकारी कर्मचारी भ्रष्टाचारी नसतात, पण काही अधिकारी मात्र स्वतः किंवा स्वतःच्या शिपायामार्फत किंवा स्वतः कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत देखील पैसे घेतात, अशा तक्रारी येतात. रोज आपण कुठलंही वर्तमानपत्र उघडलं की रोजच्या वर्तमानपत्रामध्ये कुठल्या तरी अधिकाऱ्याला रंगेहात पकडलं, कोणातरी लाच घेण्याबद्दल शिक्षा झाली, अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला सरसकट वाचतात. कुसुमाग्रजांनी म्हटल्याप्रमाणे जनसेवेस्तव असे कचेरी हे आपण अनेक कर्मचारी विसरून गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी हा भ्रष्टाचार होत असतो. आता अशा भ्रष्टाचारांच्या करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाई होणं आवश्यकच आहे आणि ती कडक कारवाई होणं आवश्यक आहे. सर्वच अधिकारी कर्मचारी भ्रष्टाचारी असतात असं मुळीच नाही. ही प्रशासन यंत्रणा जी चालते ती यंत्रणा ही चालते ह्या चांगल्या अधिकारी व चांगल्या कर्मचाऱ्यांकडूनच केली जाते. जे कर्तव्यनिष्ठ असतात, लाच न घेणारे असे जे कर्मचारी, मान मोडून काम करणारे अधिकारी कर्मचारी, त्यांच्या जोरावरच ही प्रशासन यंत्रणा काम करते. पण हा भ्रष्टाचार सर्व ठिकाणी पसरलेला आहे आणि याला न्यायसंस्था देखील अपवाद नाही हे दुर्दैवाने म्हणावं लागतं. अर्थात न्याययंत्रणेमध्ये मध्ये एक गोष्ट खरी, न्याययंत्रणेमध्ये इतर प्रशासनाच्या विभागापेक्षा निश्चितच कमी भ्रष्टाचार असतो आणि एखादा भ्रष्टाचारी न्यायिक अधिकारी जर सापडला, त्याच्याविरुद्ध जर तक्रार झाली तर त्याची योग्य ती शहानिशा केली जाते आणि त्याच्याविरुद्ध दोषारोप खरे असतील तर त्याला कडक शिक्षा केली जाते. हे मात्र आपल्याला विसरता कामा नये. आणि न्यायिक अधिकाऱ्यामध्ये देखील एखाद्या ठिकाणी न्यायिक प्रकरणामध्ये म्हणजे फौजदारी प्रकरणात कर्मचारी जरी सुटला तरी त्याच्याविरुद्ध जर इतर पुरावे असतील तर त्याला विभागीय चौकशी दोषी ठरवून त्याला शिक्षा दिली जाते. हे याची नोंद आपल्याला घ्यायला पाहिजे. आता आज देखील मी आपल्याला एक प्रदीप काळे विरुद्ध राज्य शासन आणि रजिस्ट्रार जनरल हायकोर्ट या प्रकरणात उच्च न्यायालयाने एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये एक निर्णय दिला आहे. आणि काय निर्णय दिला? ह्या न्यायिक अधिकाऱ्याविरुद्ध पैसे घेतल्याची जी तक्रार होती ती तक त्या तक्रारीच्या आधारे कर्मचाऱ्याला त्या कर्मचाऱ्याला चौकशी अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्याच्याविरुद्ध दोषारोप सिद्ध होत नाही आहेत. पण असं असलं तरी उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार जनरलनी असा निष्कर्ष काढला की तिथे असलेला पुरावा वगैरे जर लक्षात घेतला तर त्या न्यायिक अधिकाऱ्यांनी लाच घेतलेली होती आणि त्याच्यासाठी त्या ठिकाणी जी प्रॉबेबिलिटी आपण म्हणतो त्या ठिकाणी निश्चितच शक्यता दिसत होती की त्यांनी पैसे घेतलेले होते आणि म्हणून त्या कर्मचाऱ्याला रजिस्ट्रार जनरल यांनी चौकशी अधिकाऱ्याच्या निष्कर्षाशी असहमत होऊन त्यांना काढून टाकण्याची शिफारस राज्य शासनाकडे केली आणि राज्य शासनाने ती शिक्षा कायम केली. आणि त्या शिक्षेच्या विरुद्ध हा जे अर्जदार आहेत, जे न्यायाधीश होते, न्यायिक अधिकारी होते, ते उच्च न्यायालयात त्यांनी रिट ॲप्लिकेशन केला आणि तो रिट अर्ज उच्च न्यायालयाने एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या न्याय निर्णयाद्वारे तो रिट पिटिशन खारिज केला. म्हणजेच त्या कर्म त्या न्यायिक अधिकाऱ्याला काढून टाकण्याची दिलेली शिक्षा कायम केली. मित्रांनो, ह्या प्रकरणामध्ये एक वस्तुस्थिती काय ती आपण पाहूया. हे अर्जदार श्री काळे आहेत, यांची दोन हजार नऊमध्ये एक नियुक्ती झाली होती. आता हे रत्नागिरीला असताना त्यांच्याकडे एक प्रकरण होतं की protection of children from sexual harassment, म्हणजे लैंगिक छळवादापासून बालकांना जे संरक्षण आहे याच्याखाली एका दोन आरोपींविरुद्ध तक्रारी होत्या आणि त्याचं जे प्रकरण होतं ते ह्या श्री मोरे यांच्या काळे यांच्या समोर होतं. आणि ह्या प्रकरणामध्ये ह्या श्री काळे यांनी काय केलं, त्या त्यांचे एक त्यांच्या कोर्टामधले एक शिपाई होते हरीश कीर म्हणून, त्यांच्यामार्फत त्यांच्याकडून ज्या जे जे तक्रारदार होते ज्यांचं हे प्रकरण होतं त्याची त्यांना सुटका करण्याकरता एक चार हजार रुपये रोख घेतले आणि उरलेले रक्कम एक लाख साठ हजाराचा चेक घेतला आणि एक लाख साठ हजाराचा चेक कॅश म्हणजे म्हणजे रोख रक्कम मिळाल्यानंतर चेक परत करण्याचा होता. आता मग या अशी जी यांच्या विरुद्ध एक बिलाल सुलतान मिस्त्री व श्री बब्बू मेहबूब यांनी डिस्ट्रिक्ट जज यांच्याकडे तक्रार केली. आता मग यांच्या विरुद्ध काय झालं, या काळेंच्या विरुद्ध मग एक विभागीय चौकशी करण्याचं ठरलं आणि विभागीय चौकशीमध्ये त्यांच्याविरुद्ध तीन दोषारोपपत्र दिल्यात आले. त्या तीन दोषारोपामध्ये काय, त्या त्यांच्याबरोबर दोषारोपपत्रावर नियमाप्रमाणे विवरणपत्र दिलं गेलं, दोषारोपपत्रावर विवरणपत्र दिलं, साक्षीदारांची यादी दिली आणि कागदपत्रांची यादी देखील देण्यात आली. आणि ह्या जे डॉक्युमेंट दिलेली होती याची दिली होती त्याच्याबरोबर जे हरीश कीर जे शिपाई होते त्यांच्याशी ह्या तक्रारदारांचं जे संभाषण झालं होतं त्याची सीडी देखील देण्यात आली होती. आणि ज्या संभाषणामध्ये श्री सारिका श्री केर यांनी सांगितलं होतं की बुवा पैसे मिळाले पाहिजेत आणि म्हणून चार हजार रुपये घेतले आणि एक लाख साठ हजार रुपये तुम्ही दिले पाहिजेत, म्हणजे मग त्या प्रकरणामध्ये सुटका केली जाईल. म्हणजे एक प्रकारे श्री हरीश कीर यांनी अर्जदार जे आहेत रिट अर्ज करणारे न्यायिक अधिकारी त्यांच्या सांगण्यावरून हे पैसे घेतले आणि लाच घेतली दोन लाख रुपयाची, असा दोषारोप ठेवला होता. आता एकंदर तीन दोषारोप पत्र दोषारोप लावले होते, पण त्या तीन दोषारोपा दिल्यानंतर अर्जदार श्री काळे यांनी उत्तर दिल्यानंतर उच्च न्यायालयाने ते दोन म्हणजे उच्च न्यायालयाचा जो आस्थापना विभाग असतो त्यांनी काय केलं, जे दोष ज्यांनी हे दोषारोपपत्र निर्गमित केलं होतं म्हणजे डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुरू केली होती, त्यांनी अर्जदाराचं निवेदन लक्षात घेऊन दोन दोषारोप मात्र वगळले. मात्र एक जो दोषारोप होता तो दोषारोप म्हणजे लाच घेतली, म्हणजे कर्मचारी ज्या जो एका तक्रारदाराला ज्या कायद्या म्हणजे लहान मुलांना त्या लैंगिक छळापासून संरक्षण या कायद्याखाली जी प्रकरण केलं होतं त्यामध्ये त्या संबंधित ज्याच्याविरुद्ध तक्रार होती त्याला सुटका देण्याकरता दोन लाखाची लाच घेतली हा आरोप ठेवला आणि त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू केली. चौकशी अधिकारी होते डिस्ट्रिक्ट अँड सेशन जज यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमलं. आता चौकशी जी आहे ती डिस्ट्रिक्ट जज यांनी चौकशी मात्र आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीमधल्या दिलेल्या कार्यपद्धतीप्रमाणे चौकशी करण्यात आली. म्हणजेच काय, त्या चौकशीमध्ये कर्मचाऱ्या म्हणजे अर्जदार जे आहेत त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संपूर्ण संधी देण्यात आली. त्यांच्यातर्फे काही साक्षीदार देखील तपासण्यात आले. जे शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांच्या मार्फत जे शि साक्षीदार होते त्यांची उलट तपासणी करण्याची संबंधी देखील देण्यात आली. कोणाला? अर्जदारांना. थोडक्यात या ठिकाणी नैसर्गिक न्यायाच्या तत्वाप्रमाणे आणि नियमामध्ये म्हटल्याप्रमाणे कर्मचाऱ्याला स्वतःचं म्हणणं मांडण्याची वाजवी संधी कर्मचाऱ्याला म्हणजे अर्जदार श्री का काळे आहेत त्यांना देण्यात आली. परंतु ह्या ठिकाणी चौकशी केल्यानंतर मात्र चौकशी अधिकाऱ्यांनी असा निष्कर्ष काढला की हरीश कीर हे जे शिपाई होते यांनी मागणी केली ही वस्तुस्थिती आहे आणि तक्रारदाराकडून त्यांनी पैसेही स्वीकारले, परंतु या प्रकरणात अर्जदार श्री काळे यांचा संबंध असल्याचा सिद्ध करण्यात आलेलं नाही असा निष्कर्ष शिस्तभंगविषयक असा निष्कर्ष चौकशी अधिकाऱ्यांनी काढला.
मात्र हा जो म्हणजे थोडक्यात काय की चौकशी अधिकाऱ्यांनी निष्कर्ष असा काढला की लाच घेतली हा दोषारोप जो अर्जदारांच्या विरुद्ध ठेवला आहे तो काही सिद्ध होत नाही. मात्र जे रजिस्ट्रार जनरल हायकोर्ट आहेत, ज्यांनी ही शिस्तभंगविषयक अधिक कारवाई सुरू केली होती, त्यांनी मात्र स्व तिथे पाहिलेले सर्व कागदपत्र पाहिल्यानंतर त्यांनी मात्र या निष्कर्षाशी असहमती दर्शवली आणि असमर्थ असहमती दर्शवल्याबद्दल असहमती का दर्शवली आहेत त्याची कारणं नमूद करून चौकशी अहवालाची प्रत अर्जदार यांना देण्यात आली. आता अर्जदारांनी पुन्हा जे दोषारोप ना नाकारले आणि चौकशी अधिकाऱ्यांनी त्यांना जे निष की दोषी नाही असा जो निष्कर्ष काढला आहे तो बरोबर आहे असं ज्यांनी सांगितलं. आणि पॉस्को ॲक्ट म्हणजे मगाशी मी सांगितलं की protection to children from sexual harassment या कायद्याखाली केलेल्या प्रकरणामध्ये सुटका होऊन होण्यासाठी करून किंवा सुटका करण्यासाठी निकाल देण्यासाठी त्यांनी लाच मागितली हा आरोप अर्जदारांनी नाकारला. आता मात्र आणि हे जरी असलं तरी रजिस्ट्रार जनरल म्हणजे प्रतिवादी नंबर दोन यांनी चौ चौकशीचा अहवाल, त्यानंतर त्याचे निष्कर्ष, त्याच्या असहमतीची कारणं आणि त्यावर अर्जदाराचं दिलेलं निवेदन लक्षात घेऊन मात्र त्यांनी सांगितलं की न्यायिक अधिकारी आहेत आणि त्यातल्या त्यांच्याविरुद्ध अशा प्रकारचे दो दोषारोप गंभीर आहे आणि त्यामुळे तिथे असलेला पुरावा हा विभागीय चौकशीमध्ये दोषारोप सिद्ध करण्याकरता निश्चित पुरेसा आहे असं म्हणून त्यांना कामावरून काढून टाकावं अशी शिफारस उच्च न्यायालयातर्फे राज्य शासनास करण्यात आली. आणि मग साहजिकच ही शि त्यांनी जी उच्च न्यायालयाने जी शिक्षा रेकमेंड केली होती ही शिक्षा राज्य शासनाने कायम केली आणि अर्जदार श्री काळे यांना कामावरून काढून टाकले. आता मग यावर अर्जदारांनी उच्च न्यायालयात रिट अर्ज केला आणि त्यामध्ये त्यांनी काय मुद्दे मांडले? अर्जदारांचे जे वकील होते त्यांनी सांगितलं की विभागीय चौकशीमध्ये दोषारोप सिद्ध करण्याची जबाबदारी ही शिस्तभंग विषयक अधिकाऱ्याची असते, पण ती शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांनी पार पाडलेली नाही. पिऊन जे श्री कीर आहे की ज्यांनी अर्जदारांच्या वतीनं लाच घेतली असा कुठलाही पुरावा चौकशी अधिकाऱ्यासमोर नाही. कारण हे हरीश कीर जेव्हा ज्यांनी लाच घेण्याची जी वेळ होती, तारीख होती, त्यावेळे हे अर्जदारांच्या कोर्टातच नव्हते. आणि मग आणि या संदर्भात नंतर हरीश कीर यांच्याविरुद्ध जी चौकशी झालेली आहे त्या चौकशीची देखील कागदपत्र दिलेली नाहीत. अर्जदारांचं आत्तापर्यंतचं काम चांगलं आहे, डिस्पोजल ऑफ केसेस वगैरे चांगलं आहे, हे देखील अर्जदारांच्या वकिलांनी नमूद केलं. आणि यांच्यामध्ये सांगितलं की जो शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी तक्रारदार जे आहेत आणि कीर यांच्या संभाषणात जो जे संभाषण आहे त्याच्यावर जो रिलायन्स ठेवलेला आहे त्याच्यावर संपूर्ण विश्वास ठेवून अर्जदाराविरुद्ध दोषारोप सिद्ध होतात असा जो निष्कर्ष काढला आहे तो चुकीचा आहे असं अर्जदारांच्या वकिलांतर्फे मांडला. अर्जदारांच्या वकिलांनी या संदर्भातल्या Nirmala Zala versus State of Gujarat, R F R R Parikh versus High Court of Gujarat आणि Vinayak Narayan Narkund versus State of Maharashtra या प्रकरणात दिलेले निर्णय जे आहेत सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाचे ते न्याय निर्णय उद्धृत केले आणि अर्जदाराचा रिट अर्ज मंजूर करावा आणि त्यांना दिलेली कायम जी शिक्षा काढून टाकण्याची जी शिक्षा आहे ती रद्द करावी असं मांडलं. प्रतिवादींचे जे वकील होते म्हणजे राज्य शासनाचे आणि रजिस्ट्रार जनरल यांच्यामध्ये की त्यांनी हे म्हटलं की पहिला मुद्दा त्यांचा असा म्हणणं की विभागीय चौकशीच्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करण्याचा वाव कोर्टांकडून हस्तक्षेप होण्याचा स्कोप हा लिमिटेड असतो. The scope of interference by the courts in disciplinary proceeding is limited. त्यांनी दुसरं सांगितलं की हा स्टँडर्ड ऑफ प्रूफ आहे, हा जो स्टँडर्ड ऑफ प्रूफ आहे तो क्रिमिनल केसमध्ये जो जेवढा प्रूफ लागतो तेवढा काही प्रूफ लागत नाही. क्रिमिनल केसमध्ये स्टँडर्ड ऑफ प्रूफ जो लागतो म्हणजे पुरावा जो लागतो तो बियॉन्ड रिझनेबल डाऊट लागतो, पण डिसिप्लिनरी प्रोसिडिंगमध्ये ज्या ठिकाणी आहे तिथे दोषारोप सद सध्या करणार की प्रॉबेबिलिटी किती आहे त्याच्यावर निश्चितप्रमाणे दोषारोप सिद्ध होतात किंवा नाही हे ठरवलं जातं. आता ह्या ठिकाणी त्यामुळे इन्क्वायरी पेपर्स जर पाहिले त्याच्यावरून तर हे क्लिअर आहे की लाच मागितलेली आहे आणि हा हा सिद्ध झाल्यानंतरच कर्म निष्कर्ष डिसिप्लिनरी अथॉरिटीनी काढलेला आहे. आता ह्याच्यामध्ये त्या महत्त्वाचा मुद्दा जो चौकशी आपल्या शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांच्या वकिलांनी जो मांडला की याच्यामध्ये एकदा त्या ठिकाणी सी डी दिलेली आहे, त्या सी डीमधलं जे संभाषण आहे त्या संभाषणावरून हे स्पष्ट आहे की हरीश कीर यांनी तक्रारदारांकडून लाच स्वीकारली आणि त्याच लाच स्वीकारल्याचं कारणही काय, त्या अर्ज तक्रारदारांच्या विरुद्ध जे प्रकरण केलं होतं त्याच्यामध्ये त्यांची सुटका व्हावी याकरता केलावी अशा पद्धतीचा पुरावा सी डी मार्फ मार्फत किंवा सी डीद्वारे शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांच्या समोर आणलेला होता, चौकशी अधिकाऱ्यांच्या समोर आणला होता. आणि त्यामुळे हे जे संभाषण आहे हे चुकीचं आहे. म्हणजेच हा जो दाखवला हे डिसअप्रूव्ह करण्याची जबाबदारी म्हणजे हा जो ओनस होता तो हे जे दोष ॲलिगेशन केलेलं होतं जे संभाषणामध्ये प्रतीत होतं ते खोटं आहे ही सिद्ध करण्याची जी जबाबदारी होती ती अर्जदारांना होतं आणि ती अर्जदारांच्याकडून पुरेशी झालेली नाही. वकिलांनी असाही मुद्दा मांडला की डिस्ट्रिक्ट जज यांनी जे चौकशी अधिकारी होते त्यांनी चौकशी अहवाल दिलेला आहे तो परवर्स आहे आणि त्यामुळे चौ शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी त्या निष्कर्षाशी असहमती दर्शवली आणि असहमती दर्शवल्याप्रमाणे नियमाप्रमाणे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम नऊमध्ये म्हटल्याप्रमाणे ते निष्कर्षाशी असहमती काय याची कारणं देऊन चौकशी अहवाल अर्जदारांना पाठवलेला होता आणि त्यानंतरच त्यांचं निवेदन लक्षात घेऊन अर्जदाराला काढून टाकावं अशी शिक्षा दिलेली आहे. आणि आणि त्यामुळे दोनशे सव्वीस या रीट अर्जाखाली जे उच्च न्यायालयाला जे अधिकार दिले असतात त्याच्या त्या अधिकाराचा वापर करून या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करावा असं हे प्रकरण नाही असं स्पष्टपणे प्रतिवादींच्या वकिलांनी मांडलं. उच्च न्यायालयाने नेहमीप्रमाणे दोन्ही बाजू लक्षात घेतल्या आणि पुन्हा त्यांनी सांगितलं की शिस्तभंगविषयक प्रकरणामध्ये कोर्टाने म्हणजे उच्च न्यायालय असो, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय यांनी हस्तक्षेप कसा करावा याचा याची पॅरामीटर्स सर्वोच्च न्यायालयाने विविध प्रकरणात ठरवून दिलेली. आणि त्याचं प्रकरण महत्त्वाचं की त्या शिस्तभंगविषयक प्रकरणामध्ये चौकशी करताना कर्मचाऱ्याला योग्य ती संधी दिली नसेल, नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचं उल्लंघन झालं असेल तरच अशा प्रकरणामध्ये हस्तक्षेप करता येतो. आता या प्रकरणामध्ये कुठल्या प्रकारचा नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचा भंग झालेला नाही. अर्जदाराला नियमाप्रमाणे त्यांचं म्हणणं मांडण्याची पुरेशी संधी दिलेली आहे आणि हे केल्यानंतरच मग सांगितल्याप्रमाणे त्यांनी दिलेलं उत्तर विचारात घेतल्यानंतरच त्याला कामावरून काढून टाकावं अशी शिक्षा उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार जनरलनी रेकमेंड केलेली आहे आणि ती साहजिकच राज्य शासनाने देखील ती शिफारस मान्य करून कर्मचाऱ्याला काढून टाकलं. यामध्ये उच्च न्यायालयाने हे देखील म्हटलं की to maintain the dignity and of the court हे करण्याकरता अशा प्रकरणामध्ये न्यायालयामधला जो न्यायिक अधिकारी असतो त्याचं वर्तन असं असलं पाहिजे की त्याच्याविरुद्ध कोणीही दोषारोप करणार नाही. Justice is not only to be done but it should be seen that it is done. आणि अशा प्रकारे एखाद्या न्यायिक अधिकाऱ्याविरुद्धच असा दोषारोप व्हावा आणि त्याच्यामध्येच त्याचं सीडीचं संभाषण व्हावं असं असल्यामुळं यामध्ये जे उच्च न्यायालयाच्या आस्थापना विभाग म्हणजेच रजिस्ट्रार जनरलनी जो चौकशी अधिकाऱ्यांच्या निष्कर्षाची जी असहमती दाखवलेली आहे ती योग्यच आहे, कारण याच्यामध्ये प्रॉबेबिलिटी स्पष्ट दिसते. सी डीमध्ये असलेल्या संभाषणावरून अर्जदारांनी निश्चितच श्री कीर यांचे मार्फत लाच घेतलेली आहे आणि म्हणून हे लक्षात घेऊन मग कोर्टाने या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाने या बाबतीमध्ये विविध जे न्याय निर्णय आहेत सर्वोच्च न्यायालयाचे ते सर्व न्याय निर्णय त्याची देखील चर्चा केली आणि त्या चर्चामध्ये चर्चा करून रिट जो अर्जदारांनी रिट अर्ज केला होता तो फेटाळला. म्हणजे थोडक्यात शिक्षा दी दिलेली जी होती, कोणी जी शिक्षा प्रस्तावित केली होती आणि जी राज्य शासनाने स्वीकारली होती ती उच्च न्यायालयाने मान्य केली. मित्रांनो, मी हे प्रकरणाचा निर्णय, न्याय निर्णय, हा जो न्याय निर्णय तो खरंच वाचण्यासारखा आहे आणि तो न्याय निर्णय नेहमीप्रमाणे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक मी या व्हिडिओसोबत दिलेली आहे. पण या निर्णयाची चर्चा करण्याचं कारण काय? प्रशासनामध्ये देखील अशी खूप प्रकरणं येतात आणि अनेक आपल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना देखील कल्पना आहे की राज्य शासनातले काही अधिकारी असे पैसे खाल्ल्याशिवाय काम करत नाहीत आणि पैसे खाल्ले जातात ते अधिकारी स्वतः न घेता आपल्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांच्या तर्फे घेतले जातात. आज अनेक वेळा माझ्याकडे देखील, मी मोफत सल्ला कक्ष चालवतो, तिथे माझ्याकडे जेव्हा काही अधिकारी कर्मचारी माझा सल्ला घेण्या येतात ते स स्पष्टपणे मला सांगतात की साहेब, आम्हाला का कार्यालयात मग तिकडे काही काम करून घ्यायचं असेल तर पैसा दिले दिल्याशिवाय काम होत नाही. पण या बाबतीमध्ये मी या मुद्दामून का या चर निर्णयाची चर्चा केली की अनेक वेळा अशी प्रकरणं आल्यानंतर कदाचित त्या ठिकाणी फौजदारी प्रकरणामध्ये लाच घेतलेल्या प्रकरणामध्ये संबंधित अधिकाऱ्याची कर्मचाऱ्याची सुटका होते आणि तिथे सुटका झाली या कारणावरून शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांनी जी विभागीय चौकशी केलेली असते किंवा केव्हा चौकशी केली जात नाही, के चौकशी केली गेली तर चौकशी अधिकारी काय करतात, यामधली प्रकरणातील वस्तुस्थिती न पाहता तिकडे चौक याच्यामध्ये तो क फौजदारी प्रकरणामध्ये तो सुटलेला आहे या कारणावरून देखील लाच घेतली या हा दोषारोप सिद्ध होत नाही, याच्याबद्दल शक्यता नाही असा निष्कर्ष काढून शिस्त चौकशी दोषारोप सिद्ध होत नाही असा निष्कर्ष चौकशी अधिकारी काढतात आणि चौकशी अधिकारी मग साहजिकच तो शिस निष्कर्ष शिस्तभंगविषयक अधिकारी ॲक्सेप्ट करतात आणि अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई केली जात नाही. म्हणजेच एक प्रकारे चौकशी जर नीट झाली नाही आणि शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी त्या प्रकरण नीट तपासलं झालं नाही तर एक प्रकारे लाचखोर अधिकारी किंवा कर्मचारी असतील त्यांना एक प्रकारे प्रोत्साहन मिळतं.
आणि म्हणून मी मुद्दामून या निर्णयाची चर्चा करण्याकरता हा व्हिडिओ करतो आहे की यासंबंधी जे चौकशी अधिकारी आहेत त्या चौकशी अधिकाऱ्यांनी या प्रकरणामधले जे विविध न्याय निर्णय आहेत ते पाहावेत आणि त्यांच्याकडे जेव्हा असं प्रकरण येत असेल त्या प्रकरणामध्ये जर प्रायमा फेसी किंवा जर <clears throat> probability त्या ठिकाणी लाच घेतली असेल तर त्याची देखील खातरजमा केली पाहिजे. आणि चौक तिथे क्रिमिनल केसमध्ये अधिकारी तो सुटलेला आहे किंवा कर्मचारी सुटला आहे या कारणावरून विभागीय चौकशीमध्ये तो दोषी नाही अशा निष्कर्षापर्यंत येणं हे चुकीचं आहे. आणि शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी देखील हे लक्षात ठेवलं पाहिजे की जर अशा ठिकाणी जर प्रकार एखाद्या प्रकरणामध्ये सकृत दर्शनी असा कॉन्व्हर्सेशन आहे किंवा यासंबंधीचा असा जर पुरावा आहे आणि त्याच्यावरून जर प्रॉबेबिलिटी स्पष्ट दिसत असेल की लाच घेतली असेल तर अशा वेळी चौकशी अधिकाऱ्यांनी जर की संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी दोषी नाही असा जरी निष्कर्ष काढला असेल तर प्रकरण वस्तुस्थिती प्रकरणातील वस्तुस्थिती तपास घेऊन जरूर तिथे असहमती असेल तर ती दर्शवून त्याची कारणं नोंदवून पुढील कारवाई करणं आवश्यक आहे. परवा मी या ठिकाणी चौकशी अधिकाऱ्यांच्या एक इथे मी मागच्या वेळेस सांगितलं, गेल्या महिन्यामध्ये या ठिकाणी यशदामध्ये जे प्रशिक्षण झालं त्या ठिकाणी देखील मी प्रशिक्षण अधिकाऱ्यां चौकशी अधिकाऱ्यांना हेच सांगितलं की चौकशी अधिकारी जी चौकशी काढतात त्या निष्कर्ष काढतात सर्वसाधारणपणे नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यामध्ये चौकशी अधिकाऱ्यांनी केलेले निष्कर्ष शिस्तभंगविषयक अधिकारी मान्य करतात. प्रकरणातील वस्तुस्थिती एवढ्या तपासून न पाहता पाहिली जात नाही, मुद्दाहून पाहिली जात असं नाही, पण त्याची तपासणी केली जात नाही. आणि मग एखाद्या कर्मचाऱ्यांनी खरंच तो दोषी असून देखील चौकशी अधिकाऱ्यांनी जर त्या दोषी नाही असा निष्कर्ष, चुकीचा निष्कर्ष काढला असेल तर त्या चुकीच्या निष्कर्षा आधारेच कर्मचाऱ्याने लाच घेतली असा गंभीर गुन्हा असून देखील त्याला शिक्षा होत नाही. तेव्हा चौकशी अधिकाऱ्यांनी आणि शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांनी या प्रकरणामधून काहीतरी धडा घ्यावा. म्हणूनच या न्यायालयीन प्रकरणामध्ये ज्या न्याय निर्णय <clears throat> उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे की त्या न्यायनिर्णयाची म्हणजे मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे <clears throat> Pradeep काळे विरुद्ध राज्य शासन या प्रकरणात जो निर्णय दिला आहे नुकताच म्हणजे एकोणतीस एप्रिलला जो निर्णय दिला आहे त्या निर्णयाची चर्चा आज मिळेल. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि इतरांना देखील फॉरवर्ड करा. पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांनी, चौकशी अधिकाऱ्यांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा आणि त्याच्याबरोबर जे निष्कर्ष काय किंवा न्यायनिर्णय दिलेला आहे जो गुगल ड्राईव्हवर अपलोड होऊन त्याची लिंक दिली आहे तो न्यायनिर्णय वाचावा, तो आपल्याला निश्चितच मार्गदर्शक ठरेल. मित्रांनो, येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी त्या एका नव्या व्हिडिओसोबत आणि त्या व्हिडिओचा विषय असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. धन्यवाद.